नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. आशा करते तुम्ही सर्वजण मजेत असाल. तर मित्रांनो, वर्षातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या म्हणजेच मौनी अमावस्या. अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजेच आजच्या दिवशी ही अमावस्या आहे. ज्योतिषशास्त्रात या दिवसाला राजयोग मानलं गेलं आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या अमावस्येनंतर काही खास राशीचं नशीब चक्क एकशे ऐंशी अंशात फिरणार आहे? हो, तुम्ही बरोबर ऐकलं. गेल्या कित्येक दिवसांपासून जे कामं रेंगाळली होती, जो पैसा कुठेतरी अडकून पडला होता किंवा जे टेन्शन तुम्हाला रात्रंदिवस सतावत होतं, ते सगळं आता दूर होणार आहे. माघ महिना या पाच राशींचा राशींसाठी चक्क खजिना घेऊन येणार आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की त्या पाच भाग्यवान राशी कोणत्या आहेत, त्यांना काय काय सरप्राईज मिळणार आहेत आणि मौनी अमावस्येला तुम्ही कोणते छोटे छोटे उपाय करायचे जेणेकरून तुमच्या घरात लक्ष्मीचा अखंड वास राहील. हे उपाय मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ खूप खास होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे जे काही तुम्हाला मिळणार आहे त्याच्यासाठी सुद्धा काहीतरी उपाय करावे लागतात आणि कारण ही माहिती तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया मौनी अमावस्येचं महत्त्व आणि ग्रहांची स्थिती. तर मंडळी, आधी हे समजून घेऊया की अमावस्येला या अमावस्येला मौनी अमावस्या का म्हणतात. असं म्हणतात की या दिवशी मनु ऋषींचा जन्म झाला होता, म्हणून याला मौनी म्हणतात. या दिवशी मौन पाळायला खूप महत्त्व आहे. तुम्ही जेवढं कमी बोलता तेवढी तुमची ऊर्जा वाचते आणि ती देवासमोर जोडली जाते आणि ती देवासोबत जोडली जाते. तर मित्रांनो, आता या यंदाच्या म्हणजे अठरा जानेवारीला म्हणजेच आज काय खास आहे, तर या दिवशी मकर राशीचं सूर्य, बुध आणि शुक्र या ग्रहांची युती होत आहे. यालाच बुधादित्य आणि शुक्रादित्य राजयोग असे सुद्धा म्हणतात. मित्रांनो, एका बाजूला ग्रहांचा राजा सूर्य आणि दुसऱ्या बाजूला धनाचा कारक शुक्र. जेव्हा हे दोन मोठे ग्रह एकत्र येतात तेव्हा पैशाचा पाऊस पडल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच या अमावस्येनंतर नशिबाची चक्रे फिरणार असं म्हटलं जातंय.
तर सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया ज्या कोणत्या पाच भाग्यवान राशी आहेत त्या कोणत्या आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे मेष रास. पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष. मेष राशीच्या लोकांनो, तुमची साडेसाती किंवा ग्रहांची पीडा आता संपत आली आहे. मौनी मौनी अमावस्येनंतर तुमच्या आत्मविश्वासात प्रचंड वाढ होईल. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना मोठ्या कंपनीकडून ऑफर येऊ शकते. पैशांच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुमचा जुना अडकलेला पैसा अचानक परत येईल. घरामध्ये आनंदाचं वातावरण राहील. तुमचं डबल सरप्राईज म्हणजे तुम्हाला अचानक प्रॉपर्टी किंवा वडिलोपार्जित संपत्तीचा फायदा होऊ शकतो. हे सर्व तुमच्या आयुष्यामध्ये आता या मौनी अमावस्येनंतर घडणार आहेत, त्यामुळे तुम्ही लक्ष ठेवा. त्यानंतरची शुभ रास आहे वृषभ रास. ही दुसरी रास आहे वृषभ. शुक्र हा तुमचा राशीस्वामी आहे आणि तो आता मकर राशीत सूर्यासोबत बसला आहे. याचा अर्थ काय, तर तुमच्या लक्झरीमध्ये वाढ होणार. नवीन गाडी, नवीन घरं घेण्याचे तुमचे स्वप्न आता पूर्ण होईल. जे लोक बिझनेस करतात त्यांना नवीन क्लायंट्स मिळतील. माघ महिना तुम्हाला परदेश प्रवासाची संधीसुद्धा देऊ शकतो. तुमच्यासाठी सरप्राईज म्हणजे का तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचं प्रमोशन किंवा पगारवाढ होण्याची दाट शक्यता आहे. या सर्व गोष्टी वृषभ राशीसोबत घडणार आहेत. तिसरी रास आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ म्हणजे गोल्डन पिरियड ठरणार आहे. तुमच्या बोलण्याने लोक प्रभावित होतील. राजकारण किंवा सामाजिक क्षेत्रात असलेल्या लोकांना मोठी पदं मिळतील. तुमच्यासाठी पैशांची आवक एकापेक्षा जास्त मार्गांनी होणार आहे. शेअर मार्केट किंवा गुंतवणुकीतून तुम्हाला अनपेक्षित फायदा मिळेल. तुमच्या कुटुंबात काही मंगलकार्य घडण्याची शक्यता आहे. या सर्व गोष्टी कन्या राशीबद्दल घडणार आहेत. चौथी रास आहे मकर. अहो, तुमच्याच राशीत तर हे सगळे योग बनत आहेत, त्यामुळे तुमच्यासाठी तर ही अमावस्या जॅकपॉट सारखी आहे. गेल्या काही वर्षांपासून तुम्ही खूप कष्ट केलेत, पण फळ मिळत नव्हतं. आता मात्र त्या कष्टाचं किंवा तुमच्या कष्टाचं सोनं होणार आहे. आरोग्याच्या तक्रारी दूर होतील. जोडीदारासोबतचे संबंध सुधारतील. तुम्हाला एखादं असं काम मिळेल ज्यामुळे समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. पैशांची चणचण कायमची संपणार आहेत. त्यामुळे मकर राशींनी सुद्धा आता टेन्शन घ्यायचं नाही आहे. ह्या सर्व गोष्टी तुमच्या बाबतीमध्ये घडणारच आहेत. पाचवी आणि शेवटची रास म्हणजे कुंभ रास.
कुंभ राशीच्या लोकांनो, तुमचं नशीब आता चमकणार आहे. तुमच्या डोक्या तुम तुमच्या डोक्यात नवीन आयडियाज येतील ज्या तुम्हाला श्रीमंत बनवू शकतात. तुम्हाला तुमच्या मुलांकडून किंवा तरुण भावंडांकडून खूप आनंदाची बातमी मिळेल. तुमचं सरप्राईज हे आहे की तुम्हाला अनपेक्षित लॉटरी किंवा बक्षीस मिळू शकतं. माघ महिना तुमच्यासाठी खूप मोठी गुंतवणूक करण्याची संधी घेऊन येईल. तर या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत, काय काय घडणार आहेत. तर आता राशी बघितल्या, पण हे नशीब अजून जोरात कसं चमकेल यासाठी काही छोटे छोटे उपाय तुम्हाला करायचेच आहेत. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम म्हणजे मौन पाळा. अठरा जानेवारीला सकाळी काही वेळ तरी शांत राहा, नामस्मरण करा आणि मौन पाळा. या गोष्टीचा तुम्हाला खरंच खूप फायदा होणार आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे शक्य असेल तर नदीवर जाऊन आंघोळ करा, नाहीतर घरीच पाण्यात थोडे गंगाजल टाकून आंघोळ करा. काळे तीळ, गूळ आणि गरम कापडाचं दान करा. तिसरा उपाय म्हणजे पिंपळाची पूजा. या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि दिवा लावा. यामुळे पितृदोष दूर होतो. नंतर चौथा चौथा उपाय म्हणजे तुम्हाला लक्ष्मी मंत्र जपाचा लक्ष्मी मंत्र जप करायचा आहे. तर तो कोणता आहे मंत्र? तर ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. पर पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीम श्री ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तुम्ही कधीही करू शकता, सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, पण हे अवश्य करा. तर मंडळी, ही होती मौनी अमावस्येची आणि पाच भाग्यवान राशींची सविस्तर माहिती. काळ बदलतो, नशीब बदलतं, फक्त गरज असते ती कष्टाची आणि योग्य संधीची. या पाच राशींसाठी ती संधी चालून आली आहे. तुमची रास कोणती आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा आणि नातेवाईकांना शेअर करा, कारण तुमची एक शेअर कोणाचं तरी आयुष्य बदलू शकते. कारण आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि रंजक विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.